दृश्यम चित्रपट पाहून विरान जंगलात गाव पुढाऱ्याचा निर्घृण खून, कुठलाही पुरावा न ठेवता संपवले. कन्नड येथील जांबडी फॉरेस्ट शिवारातील खुनाचा क्लिष्ट गुन्हा उघडकीस छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांची कारवाई. तेरा जानेवारी रोजी पोलीस ठाणे कन्नड ग्रामीण हद्दीत जांबडी फॉरेस्ट गावालगतच्या वनभागात एक अनोळखी प्रेत मिळून आल्याची पोलीस ठाणे येथे बातमी मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व पोलीस ठाण्याच्या अंमलदारांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन मृत व्यक्तीचे प्रेताची पाहणी केली व जांबडी गावात विचारपूस करता मृताची ओळख पटली. जांबडी गावातील ग्रामस्थांनी मृतास ओळखले. मृताचे नाव राजू रामचंद्र पवार असे असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून मृताचे नातेवाईक प्रकाश रामचंद्र पवार, राहणार जांबडी, तालुका कन्नड यांनी फिर्याद दिल्याने पोलीस ठाणे कन्नड ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा गंभीर असल्याने पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड व अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे स्टाफ यांना गुन्हा उघड करण्याच्या सूचना दिल्या. त्यावरून पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे दोन व कन्नड ग्रामीणचे एक पथक तयार करून तपास सुरू करण्यात आला होता. सुरुवातीस सर्व स्थानिक गुन्हे शाखा पथक यांनी आजूबाजूस झाडाझुडपात, नाल्यात, आजूबाजूच्या शेतात बारकाईने निरीक्षण केले. यावेळी मृताच्या अंगावरील अंडरपॅन्ट, फुटलेला मोबाईल, चप्पल व वस्तू डेडबॉडी मिळालेल्या ठिकाणापासून काही अंतरावर वेगवेगळ्या ठिकाणी मिळत गेल्या. यावरून बारकाईने तपास करण्यात आला. नमूद तपासामध्ये गोपनीय व तांत्रिक माहितीवरून घटना घडतेवेळी घटनास्थळाच्या शेजारील शेतामध्ये आजूबाजूस शेतकरी, मजूर यांना विचारपूस करण्यात आली, परंतु काहीही माहिती मिळत नव्हती. जांबडी गावातील व अन्य भागातील व्यक्ती काहीही माहिती देत नव्हते. तेरा जानेवारी ते वीस जानेवारीपर्यंत आठ दिवस तपास करण्यात आला. दरम्यान पन्नासपेक्षा जास्त संशयित व्यक्तींना पडताळण्यात आले, परंतु काही सुगावा लागत नव्हता. याबाबत कोणीही माहिती देण्यास तयार नव्हते. पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांनी मृत हा विशिष्ट समाजाचा असल्याने त्या समाजाचा भाषा ज्ञात असणारे बाहेरगावातील व्यक्ती व महिला यांना जांबडी गावात माहिती काढण्याकरिता नेमले होते. थोडी थोडी माहिती मिळत गेल्याने व मृताची डेडबॉडी मिळालेल्या ठिकाण शेजारी शेतकरी यांची माहिती घेतली असता ते शेत हे नामे राजू जोधा पवार यांचे असल्याची माहिती मिळाली व तो शासनाच्या मलेरिया विभागातील नोकरदार असून त्याची शेती ही पत्नी वंदना व लहान मुलगा धीरज उर्फ टेमा हे कसत असल्याची माहितीही मिळाल्याने वंदना पवार ही विचारपूस केली. परंतु प्रथमतः वंदना माहिती लपवत असल्याचा संशय आला. तसेच तिचा मुलगा धीरज हे दोघे तेरा जानेवारी रोजी त्यांच्या शेतामध्ये घटना घडते वेळेस शेतात हजर असल्याबाबत माहिती मिळाली. त्या अनुषंगाने वंदनाला विश्वासात घेऊन सखोल विचारपूस केली असता तिने कबुली दिली की मृत राजू पवार माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी करत होता व ते मला मान्य नव्हते. राजू पवार हा गावचा पुढारी होता, माजी सरपंच राहिलेला होता. त्याची काकूही सध्या सरपंच आहे. त्यातून तो दबाव आणून शरीरसुखाची मागणी करत होता. त्याच्या या मागणीला मी कंटाळले होते. त्यामुळे मी माझा मुलगा धीरज उर्फ टेमा राजू पवार यास सर्व हकीकत सांगितली. आम्ही दोघांनी मिळूनच राजू पवार यास ठार मारण्याचा कट रचला. तेरा जानेवारी रोजी सकाळी मी गावातून शेतामध्ये जात असताना राजू पवार यास इशारा करून शेताकडे येण्याबाबत सांगितले. त्यानुसार माझा मुलगा व माझ्यामध्ये ठरलेल्या कटाप्रमाणे राजू पवार हा मला भेटण्याकरता माझ्या शेतामध्ये जवळील झाडीमध्ये आला. तो माझ्याशी शारीरिक संबंध करण्याकरिता त्याने कपडे काढले. शारीरिक संबंध ठेवणार त्यावेळी मी माझ्या मुलाने त्याच्या डोक्यात लाकडी दांड्याचा वार केला व व मी त्याचे गुप्तांग दाबून त्यास ठार मारले. पुरावा सापडू नये म्हणून त्याचे प्रेत शेतापासून जवळ असलेल्या वनविभागाच्या गर्द झाडीत नेऊन नाल्यात असलेल्या झाडाच्या मुळाखाली पाण्यात अडकवून लपवले. तसेच प्रेतापासून काही अंतरावर अंडरपॅन्ट व दिशाभूल करण्याकरिता प्रेताच्या विरुद्ध दिशेला काही अंतरावर चप्पल व मोबाईल फोडून टाकले होते. तसेच मृतास ठार मारण्याबाबतचा कट रचण्यात यातील आरोपी मुलगा धीरज याने T V serial Crime Patrol, C I D तसेच दृश्यम चित्रपट याचे अवलोकन करून नियोजित पद्धतीने व त्यानंतर प्रेताची विल्हेवाट लावून पुरावा नाहीसा करणे, दिशाभूल करण्यासाठी चप्पल व मोबाईल घटनास्थळाच्या विरुद्ध दिशेला खूप अंतरावर नेऊन ठेवणं याबाबत दक्षता घेतली होती. सहाय्यक पोलीस अधीक्षक अपराजिता अग्निहोत्री, पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, उपनिरीक्षक महेश घुगे व त्यांच्या सहकाऱ्यांनी रात्रंदिवस तपास करून वंदना व धीरज यांना अटक केली. दोघांनीही गुन्ह्याची कबुली दिली, अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी दिली.